निवडणुकांचे वारे सध्या चौफेर वाहताना दिसून येत आहे. नुकतेच मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शेतकऱ्यांचा कळवळा आल्याचे विधान पनवेलमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत केले. याचा संताप नैना प्रकल्पग्रस्त शेतकरी व्यक्त करत आहेत. पनवेल तालुक्यातील नैना प्रकल्प आणि वाढीव गावठाणाच्या प्रश्नाबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेशी पत्रव्यवहार केला असल्याचे विधान खासदार बारणे यांनी पत्रकार परिषदेत केले. नैना प्रकल्पाविषयी दोन हजार तेरा पासून शेतकरी आंदोलन मोर्चे करत आहेत. मात्र मागील दोन टर्म मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे निवडून आले आहेत तरी शेतकऱ्यांच्या या मागणीकडे त्यांनी दुर्लक्ष केले. आंदोलनाची दखल घेतली नसतानाही पनवेल येथे खासदार बारणे यांनी केलेले हे विधान निवडणुकांच्या अनुषंगाने केलेले असल्याचे प्रतिक्रिया येत आहेत. तसेच या पत्रकार परिषदेत येत्या दोन महिन्यामध्ये उपजिल्हा रुग्णालयामध्ये तीस फ्रीजर उपलब्ध करून देणार असल्याचे खासदारांनी आवर्जून पनवेल वार्ताच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.
नैना प्रकल्पाचं आंदोलन केलं, त्या आंदोलनात मी स्वतः सहभागी होतो. मी तिथं जाऊन मी त्या नागरिकांना संबोधित केलंय. आपण म्हणताय माझ्याकडे त्याचे पुरावे आहेत, माझ्या त्याच्याकडे व्हिडिओ आहेत, मी तिथं जाऊन हे केलं. आणि नैना प्रकल्प बाधित शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी बोललो. मी तुम्हाला आज म्हणजे बोललो असं नाही, तुम्हाला पत्रकार परिषद झाल्यानंतर त्याचा मी कॉपी दाखवतो मुख्यमंत्र्यांना दिलेली. आता तो सोडवणं राज्य सरकारचा बघा, प्रयत्न करणं कार्यकर्त्याचं किंवा प्रयत्न करणं सदस्याचं काम आहे. मी मग प्रयत्नाला कुठं कमी पडलो असं मला वाटत नाही. मी केवळ पत्रकार तुमच्या समोर आलो म्हणून बोलत नाही, मी त्याचा तुम्हाला लगेच सांगतो की माननीय मुख्यमंत्र्याला नैना प्रकल्पाच्या बाबतीमध्ये, गावठाण विस्ताराच्या बाबतीमध्ये मी स्वतः पत्र देऊन फॉलोअप केले. या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी बैठक घ्यावी म्हणून सुद्धा विनंती केली. माननीय मुख्यमंत्र्यांनी ती मान्य देखील केली, पण कार बावल्यामुळं कदाचित वेळ मिळाला असेल माननीय मुख्यमंत्र्यांना, पण मुख्यमंत्र्यांच्या लक्षात ती गोष्ट आहे नैना प्रकल्पाच्या बाबतीत. हे पहा, लोकशाहीमध्ये प्रत्येक पक्षाला आणि पक्षाच्या नेत्याला, पक्षाच्या कार्यकर्त्याला बोलण्याचा, मागण्याचा शंभर टक्के अधिकार आहे. आम्ही महायुतीच्या माध्यमातून या निवडणुकीला सामोरं जातोय आणि महायुतीच्या प्रत्येक निर्णय हा महायुतीचे नेते घेणार आहेत. त्यामुळे कार्यकर्ता किंवा मी काय बोललो याहीपेक्षा महायुतीचे नेते काय बोलतात हे महत्त्वाचं आहे. शिवसेना पक्षाच्या लोकसभेच्या उमेदवाराच्या बाबतीमध्ये अधिकृतपणे राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेना नेते, मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे हे घोषणा करतील, परंतु शिवसेनेच्या चिन्हावरती, धनुष्यबाणावरती दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस या तिन्ही निवडणुका मी लढलेलो आहे आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला देखील सामोरं जातो हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. संभ्रम निर्माण करण्याचा काही प्रश्नच येत नाही.
त्यांचा प्रश्न तुम्ही
खासदार आहे, शिवसेना महायुतीचा घटक पक्ष आहे. शिवसेना या सगळ्या निवडणुकीला सामोरं जाणार आहे, त्याच्यामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रश्नच येत नाही ना. जिल्हा रुग्णालयाच्या बाबतीमध्ये वेळेवर पगार मिळत नाही, काही म्हणजे कामं ठेकेदार पद्धतीने दिले होते, कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने, आणि तो वेळेवर पगार देत नाही. ज्यावेळेस माझ्या लक्षात आलं त्यावेळेस मी स्वतः एकदा त्या ठिकाणी गेलो होतो. संबंधित ठेकेदाराला देखील मी दूरध्वनीवरतून बोललो होतो, परंतु नंतरच्या कालावधीमध्ये माझ्याकडे कुठल्या तक्रारी आल्या नाही. जाते तर त्या अनुषंगानं जर ते बोलले होते की इथं रुग्णालयच नाही, तर ते निदर्शनास आणून देण्यासाठीच मी बोललो ना. कोविड कालावधीमध्ये डी पी डी सीच्या माध्यमातून भरीव निधी हा उपजिल्हा रुग्णालयाला मिळाला होता, तो राज्य सरकारचाच निधी होता. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याबरोबर तेरा खासदार आज कालही होते, आजही आहेत. आणि खासदारांनी कुठल्याही प्रकारचं पक्षांतर केलेलं नाही. खासदार हे शंभर टक्के शिवसेनेबरोबरच आहे. शिवसेनेचे नेते लोकसभेमधील राहुलजी शेवाळे आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे अठरा खासदार हे आजही शिवसेने लोकसभेच्या रेकॉर्डवरती आहेत. मुख्यमंत्र्यांवर बैठक घेतली आणि पन्नास टक्के टॅक्सेस जो कमी करा, वाढीव ना, बरोबर ना, हां, तो तो शहराला वेगळा आहे.
वाढीव. आणि ग्रामीण भागाचा वेगळा आहे, शहराला वेगळा आहे आणि शहराचा ग्रामपंचायतीप्रमाणे आकार हवा, अशी आजची त्यांची मागणी होती आजच्या मोर्चामध्ये.
नाही, बघा, आजच्या मोर्चाची प्रत्येक मोर्चाची किंवा प्रत्येक संघटनेची वेगवेगळी मागणी येते, परंतु माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही जे कळवलं किंवा जे पत्र दिलं, शेवाळे साहेब जिल्हा प्रमुख म्हणून सोमननी भेटले होते, मी स्वतः भेटलो होतो, आम्ही म्हणजे तिघं एकत्रपणे भेटलो, विषय तोच होता. परंतु पन्नास टक्के वाढीव दर कमी करण्याच्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांना सांगितले. त्याच्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री म्हणले की याच्या संदर्भामध्ये आम्ही विचार करतो.
Bureau report Panvel, Panvel Varta news.